गृहनिर्माणशी संबंधित आपले प्रश्न आमच्या एक्सपर्ट्सच्या सल्ल्यासाठी कमेंट्स बॉक्समध्ये विचारा आणि गृहनिर्माणशी संबंधित अपडेट्ससाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. भूकंपाने घराचं मेन स्ट्रक्चर हलतं, ज्यामुळे घराची मजबूती धोक्यात येते. तर चला बघूया कसं बनवायचं आपलं घर भूकंप रेझिस्टंट. स्ट्रक्चरल इंजिनियरला आपल्या भागात भूकंप येण्याची शक्यता आणि त्याच्या प्रमाणाची माहिती असेल. त्यानुसार इंजिनियर योग्य प्लॅन व कन्स्ट्रक्शनची पद्धत सुचवेल. घराचं स्ट्रक्चर असमान असेल तर भूकंपाच्या वेळी नुकसान होण्याची शक्यता जास्त असते. आणि हे लक्षात ठेवा की कोपऱ्यात दरवाजे किंवा खिडकी असू नये. बाहेरच्या भिंतींमध्ये दरवाजे आणि खिडक्यांच्या वरच्या बाजूस कंटिन्युअस लिंटल बीम असावं. स्लॅबच्या लेव्हलवर सुद्धा कंटिन्युअस बीम बनवावं. तर या होत्या काही युक्त्या आपलं घर अर्थक्वेक रेझिस्टंट बनवण्यासाठी. आपल्याकडे या विषयाशी संबंधित कोणतेही प्रश्न असल्यास कृपया खालील दिलेल्या कमेंट सेक्शनमध्ये विचारा. बघत रहा बात घर की UltraTech कडून.